हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला केली आहे सुरुवात. ह्या ब्लॉगची सुरुवात तुम्हाला सांगणार आहे पुढे की मी रात्रीचे साडेबारा वाजता या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण पण तुम्हाला पुढे सांगते, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मी अतिशय तुमच्यासाठी युजफुल इन्फॉर्मेटिव्ह असे व्यवसायाबद्दलचे आपली जी सिरीज चालू आहे त्याबद्दलचे व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा थंबनेलवर तुम्ही बघितलंच की मेशोची मेशोवरती जेव्हा आपण आपलं प्रोडक्ट सेल करायला लागतो तर पहिला प्रश्न येतो की त्याची पॅकेजिंग कशी करायची असते. तर त्याची पॅकेजिंगच आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यापूर्वी माझं छोटंसं स्ट्रगल तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जेव्हापासून मी या उलन उलनच्या ज्या व्यवसायामध्ये उतरलेली आहे ना, उलन रंगोली मॅटच्या व्यवसायामध्ये, तेव्हापासून खऱ्या अर्थाने समजलं की कष्ट काय असतात, रात्रंदिवस काम करणं काय असतं आणि व्यवसायामध्ये सक्सेस मिळवणं काय असतं. तर मी तर सक्सेस मिळवतच आहे थोड्याफार प्रमाणात, आणि तो कसा मिळवते, काय करते ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आपले व्हिडिओ हे तुम्हाला जर युजफुल नक्की वाटत असतील ना तर व्हिडिओला नक्कीच लाईक कराल. तर बघू शकता तुम्ही रात्रीच्या सव्वा बारा वाजता आम्ही म्हणजे कामाला बसलेलो आहोत. आता आम्ही कोणतं पुढे तुम्हाला दिसेलच, माझी पूर्ण फॅमिली झोपलेली आहे आणि रात्रीचे सव्वा बाराला मी काम स्टार्ट केलेलं आहे. आता रात्रीचे सव्वा बारा का दिवसभर होत नाही का, तर दिवसभर काम करून घरातलं आवरून वगैरे आम्ही रात्री सा सव्वा बारा साडेबारा वाजता पुन्हा काम करायला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं की मला मेशोचे जे मी मेशोला जे माझे प्रोडक्ट लिस्टिंग केलेलं आहे ना उलन रंगोली मॅटचं, सध्या मी फक्त लोटसचंच केलेलं आहे, कारण खरंच म्हणजे सांगायला गेलं ना अजिबात वेळ मिळत नाही आहे मेशोवरती सुद्धा टाईम देण्यासाठी. पण फक्त एकच प्रोडक्ट म्हणजे हे कमळ मी लिस्टिंग केलेलं आहे. तर मला सांगायला खरंच आनंद होईल की माझ्या मनात नसतानासुद्धा त्याला पण चांगला रिस्पॉन्स येतो आहे. म्हणजे रोजचा रोजचे तर नाही, पण महिन्यातून तीन परत दोन महिन्या म्हणजे महिना झाला असेल ना मला हा व्यवसाय सुरू करून, महिना दीड महिना झालेले आहे. तर तेव्हापासून मला सहा सात ऑर्डर आलेल्या आहे. तर आज एकदम कप तब्बल सहा ऑर्डर मिळालेल्या आहेत. तर चेहरा तुम्ही बघू शकता, इतकं सुजलेले डोळे. पण आता कसं आहे ना, काम जे हाती घेतलेले आहे ते काम तर पूर्ण करावंच लागणार आहे. आणि मेशोमध्ये मी जेव्हा अकाउंट ओपन केलं ना त्यावेळेस मला इतकी काही माहिती नव्हती मेशोची, आणि आत्ता पण माहिती नाही, मी हळूहळू माहिती घेत आहे. तर कसं आहे ना, मेशोवरती जेव्हा आपल्याला ऑर्डर येते ना तर ती ऑर्डर आपल्याला पूर्ण करूनही द्यावीच लागते. त्यामुळे आम्ही रात्रंदिवस एक करतोय आमच्या कामासाठी, आणि ते स्ट्रगल तुमच्या तुमच्यासोबत पण शेअर करते आहे. आता तुम्ही म्हणाल की तू शॉर्टकटमध्ये दाखवायला हवं होतंस की कशी मेशोची पॅकेजिंग करतात, पण मला आहे ना माझ्या व्हिडिओमधून प्रत्येक लेडीजला मोटिवेट करण्याची इच्छा असते किंवा तिच्यामध्ये सुद्धा काहीतरी करण्याची इच्छा ही जागृत करायची असते. त्यामुळेच मी डिटेलिंग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आता बघू शकता रात्रीचे पावणे दोन झालेले आहे आणि ही माझी पार्टनर आहे, तिचा मुलगासुद्धा इथेच झोपून जातो, म्हणजे माझ्या घरीच झोपून जातो जोपर्यंत आमचं काम चालतं तोपर्यंत.
तर आता तुम्ही बघितलंच की दोन वाजेपर्यंत माझी पार्टनर आणि मी काम करतोय.
नंतर त्याला उठवायचं असतं आणि मग घरी घेऊन जायचं असतं.
कारण व्हिडिओमध्ये जसं मी स्टार्टिंगला सांगितले की जी मेशोची मी मेशोवरती जी रेसेल मेशोवरती जी सेलिंग करते.
असं काहीसं आमची जर्नी चालू आहे व्यवसायाची. थकायला होऊन जातं खूप, पण आहे ना काय करणार, की व्यवसाय म्हटलं ना की सुरुवातीला आपल्याला कष्ट खूपच असतात, जरी प्रॉफिट कमी असलं तरी कष्ट खूप असतात.
सो त्याची ऑर्डर पडलेली आहे. सो सहा कमळ जे आहे ते सेल करण्यासाठी आलेले आहे किंवा त्याची ऑर्डर मिळालेली आहे.
आणि माझे पार्टनर माझ्या इथे जवळच राहते, त्यामुळे आम्हाला पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करायला खूप कम्फर्टेबल आणि अफोर्डेबलसुद्धा झालेलं आहे.
त्यामुळे ते आत्ता रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही बसलो करायला, बसलो साडेबारा पावणे एकला होतो.
सो चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहायचं आहे.
असं वाटतं हे छोटे छोटे डिझाईन दिसतं पण करायला खूप वेळ लागतो याला. तर त्यामुळे याची जी किंमत बायका कमी करतात ना किंवा याची काय किंमत आहे, एवढी कुठं किंमत लावतात का, असं ज्या बोलून जाताना आज त्यांच्यासाठी खरंच हा व्हिडिओ आहे. मी बरोबर टाईम तुम्हाला स्टार्टिंगचा पण टाईम दाखवला आहे आणि एंडिंगचा पण टाईम दाखवलेला आहे. तब्बल सहा फुलं करायला आम्हाला इतका वेळ लागून गेलेला आहे. तरी अजून माझ्या एका कमळाची बॉर्डर बाकी आहे, पण कंबर खूप दुखते आता आणि बसायला सुद्धा त्राण नाही. योगिताला पण खूप झोप लागली होती, त्यामुळे आता योगिता पण गेली घरी, तुम्ही बघितलंच. सो आता मी पण निवांतपणे झोपते. आणि जो मेन टॉपिक आज मी घेऊन आलेली आहे की मीशोवरती आपण जेव्हा प्रोडक्ट सेल करायला ठेवतो किंवा लावतो तर त्याची पॅकेजिंग कशी करायची हे साध्या सोप्या भाषेत अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. भेटूया आपण उद्या सकाळी, तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट. व्हिडिओ उद्याचा बघायला विसरू नका. उद्याचा म्हणजे कंटिन्यूच करते पुढे. तर चला आता मी झोपते आणि भेटते तुम्हाला उद्या सकाळी. ओके,
गुड मॉर्निंग. तर फ्रेश मूडमध्ये फ्रेश सकाळी पुन्हा आम्ही कामाला बसलेलो आहोत. हा जो माझ्या बेडरूममधला पसारा आहे ना, जसाचा तसाच ठेवलेला होता, कारण पुन्हा सकाळी काम करायला बसायचं होतं. बरंचसं काम बाकी होतं. माझ्या एका लोटसची बॉर्डर वगैरे, म्हणजे एक पूर्ण लोटसच करायचं बाकी राहिलेलं होतं. योगिताचे जे लोटस आहे त्याला बॉर्डर करायची बाकी राहिलेली होती. असो, रात्री जराशी झोप कमीच झालेली आहे, पण काय करणार ना, म्हणजे एक नाही दोन नाही, डायरेक्ट एक खटी सहा ऑर्डर मिळाल्या. मग त्या मला कंप्लीट करून देणं भागच आहे, कारण की त्याचा क्रायटेरियाच हा असतो, जर तुम्हाला ऑर्डर मिळाल्या आणि तुम्ही त्या एक्सेप्ट केल्या ना तर त्या तुम्हाला पूर्ण करूनच द्याव्या लागतात, नाही तर आपलं चॅ सॉरी चॅनलच आलं, आपलं जे ॲप आहे ना त्यावरती प्रॉब्लेम होऊ शकतो, ते आपलं ॲप बंदसुद्धा करू शकता. तर चला मेन टॉपिकवरती येते आता. तर आता हे जे मा मी जे बाहेर काढले ना जे पेपर्स, तर ते पेपर्स तुम्हाला पुढे सांगते काय आहे. आणि आता ह्या ज्या आहेत त्या कुरिअर बॅग आहे. सो नॉन ट्रान्सपरंट ह्या कुरिअर बॅग आहे, या मीशोवरती पण मिळून जातात. आता सध्या मी प्लेनच घेतलेल्या आहे, नाही तर मीशोकडून आपल्याला आपला क्यू आर स्कॅन करणारी जी बॅग असते तीसुद्धा परचेस आपण करू शकतो. आता हिचा बेनिफिट बघा, अशा पद्धतीने आपण इथे ॲड्रेस लावू शकतो, जेणेकरून तो हलणार नाही किंवा ओला वगैरे होणार नाही आणि त्याला अशी चिकटपट्टी असते. आपलं पॅकेजिंग झाल्यानंतर ती चिकटपट्टी लावल्यानंतर त्याला कैचीने कापल्याशिवाय पर्याय नसतो. तर अशा पद्धतीची ही कुरिअर बॅग असते, नॉन ट्रान्सपरंट. ती तुम्हाला तुमच्या मार्केटमध्ये पण मिळून जाईल किंवा मग मेशोवरती तर इझिली मिळेल. त्यानंतर हे असतं लेबल. आता लेबल म्हणजे काय, तर जेव्हा आपण ऑर्डर जेव्हा ऑर्डर एक्सेप्ट करतो ना, तर तिथे खाली लेबल येतं. त्या लेबलवरती आपल्याला कुठे आपलं कुरिअर जाणार आहे, त्याचा ॲड्रेस, नाव, मोबाईल नंबर सर्व काही येतं आणि त्याच्याच खाली असतं बिल. सो आता ते नेमकं काय असतं ते तुम्हाला मी सांगते. तर हे असतं bill of supply commercial invoice. म्हणजेच काय, तर आपण कोणती वस्तू घेतल्यानंतर त्याचं बिल घेतो ब घेतो की नाही, तर तशाच पद्धतीचं हे बिल असतं. हे आपल्याला प्रोडक्टसोबतच पिशवीच्या मध्ये टाकायचं असतं. सो आता मी ब्लर केलेलं आहे, तुम्हाला दिसणार नाही, पण जिथे हे हा जो ही लाईन लिहिलेली असती ना, bill of supply commercial invoice, तिथून आपल्याला ते कटिंग करून घ्यायचं असतं. ॲड्रेसवरती असतो आणि बिल हे खालच्या साईडला दिलेलं असतं. सो आता हे आपण मी मधील कट करून घेत आहे आणि ब्लर केलेलं आहे, कारण की कम्युनिटी गाईडलाईन्सच्या खिलाफ आहे किंवा यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये बसत नाही कोणाचे ॲड्रेस वगैरे, स्कॅनर वगैरे हे डिस्प्ले करणं. त्यामुळे आता या व्हिडिओमध्ये दाखवलं ना मी त्या पद्धतीने ना जो ॲड्रेस आहे, स्कॅनर आहे ते वरती ठेवायचं आहे. आपलं ग्राहकाचं नाव वगैरे दिलेलं असतं. सो तो कागद जो आहे तो वरती ठेवायचा, वरती चिपकवायचा आणि बिल आणि प्रोडक्ट हे प्रोडक्टसोबतच बिल आतमध्ये टाकून द्यायचं असतं आणि हे कंपल्सरी करायचं असतं. सो आता इथे ना आणखीन एक म्हणजे याचीच आणखीन एक आपण प्रिंट घेऊ शकतो आणि डिलिव्हरी बॉय येतात ना तर त्यांची सही वगैरे आपण घेऊ शकतो. पण मी सध्या तसं काही केलेलं नाही आहे. पुढे बघूया, अजून मला त्याचा काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. प्रॉब्लेम आला तर मी नक्कीच ते करेल. तर तुम्हाला आता पॅकेजिंग समजली असणार आहे की आतमध्ये बिल टाकायचं असतं, वरती आपल्याला ग्राहकाचा नंबर, जो नंबर, मोबाईल नंबर किंवा मग त्याचा ॲड्रेस वगैरे जो आलेला असतो, आपलं जे प्रोडक्ट आहे तो कोणत्या ॲड्रेसवर जाणार आहे तो ॲड्रेस वरती दिलेला असतो. अगदी साधी सिंपल अशी प्रोसिजर आहे, अवघड काहीच नाही आहे. मला सुरुवातीला वाटलं होतं की मेशोवरती मी सेलिंग करू शकेल की नाही, पण मी असंच टाइमपास म्हणून अकाउंट ओपन केलं, पण त्याच्यावरती पण मला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळत आहे. चांगला म्हणण्यापेक्षा असा खूप नाही मिळत आहे, पण ठीक आहे, पाच सहा तीन चार अशा ऑर्डर्स मला मिळत आहे. आता हे सुद्धा आम्ही पार्टनरशिपमध्ये सध्या केलेलं आहे. आता मेशोवरती जे काही मला मिळतील ना पैसे समजा ह्या प्रोडक्टचे, तर ते सुद्धा आम्ही पार्टनरशिपमध्येच केलेले आहे. त्याचं कारण कसं की आता woolen Rangoli मॅटसाठी लागणारं जे काही सामान आहे ते आम्ही पार्टनरशिपमध्येच घेत आहोत, निम्मे निम्मे पैसे करून. तर मग यासाठी जे सामान लागतं ते त्याचे तर जातातच ना पैसे, म्हणून मग मला मेशोवरती ज्या पण ऑर्डर येतात त्याच्यातले निम्मे मी योगितालासुद्धा देत आहे. ते.
पार्टनरशिप म्हटलं की अशाच पद्धतीने आपला व्यवसाय करावा लागतो, थोडंसं डोकं लावावं लागतं. तर ताईंना तुम्हाला खरंच मनापासून रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही अजूनही उलन रंगोलीचा व्यवसाय सुरू केलेला नसेल तर नक्कीच लवकर सुरू करा, कारण उलन रंगोलीचे जे रेट आहे ना ते खूप आता हाय होणार आहे. उलन रंगोली ही खूप महाग होणार आहे, दिवसेंदिवस त्याचे रेट पण वाढत चाललेले आहे. त्यामुळे जे आपल्याकडे किट आहे ते सुद्धा महाग होणार आहे. तर काही दिवस शिल्लक आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपलं किट हे नक्की ऑर्डर करा. खाली दिलेला जो नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि आपलं किट जे आहे ते ऑर्डर करा. आता किट म्हणजे काय वगैरे याचा सगळा डिटेलिंग व्हिडिओ मी बनवलेला आहे. आजचा व्हिडिओ जर युजफुल झाला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या व्यवसायासाठी सुद्धा ऑल the best.